धरणगाव येथील डॉक्टर हेडगेवार नगर येथे एकोणावीस कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील व मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर हेडगेवार नगरातील पाण्याची टंचाई कायमस्वरूपी दूर होण्यासाठी पाणीपुरवठा योजनेतील पाण्याचा स्रोत हा अंजनी धरणावरून घेण्यात आला असून बारा किमीच्या मोठ्या पाईपलाईनसह गावांतर्गत पाईपलाईन, जलकुंभ तसेच पर्यटन योजनेअंतर्गत दोन कोटींचा जळगाव रोड ते क्रांतिकारी ख्वाजाजी नाईक स्मृतीस्थळाकडे जाणारा रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन पालकमंत्री गुलाबराव पाटील व मदत पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील यांच्या हस्ते जल्लोषात करण्यात आले.
या ठिकाणी हेगडेवार नगरमध्ये ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर जलजीवन मिशनची मागणी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली होती. त्याच्या आधारावर एकोणीस कोटी रुपयाचं जलजीवनच्या मिशनचं काम आज या ठिकाणी सुरू होत आहे. जवळपास एक ते दीड वर्षाच्या अंतर्गतमध्ये या पाण्याची योजना पूर्ण होणार आहे. तीस वर्ष जी लोकसंख्या वाढेल ती आधारित पकडून ही योजना पूर्ण होते. पर हेड पंचावन्न लिटर पाणी देण्याचं अपेक्षित आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि या भागाची पाणी टंचाई दूर होईल. या पद्धतीने ही योजना सुरू झाली.